दरम्यान पुण्यामध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी बैठकांना वेग आलेला आहे...शरद पवारांनी रावेर लोकसभा मतदारसंघाची बैठक बोलावली आहे...रावेरमधून मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित आहेत...रोहिणी खडसे सुद्धा बैठकीसाठी उपस्थित आहेत...रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवर या बैठकीत चर्चा सुरू आहे...या बैठकीआधी रोहिणी खडसेंनी भाजपवर टीका केली आहे...भाजप तोडा आणि फोडा असं राजकारण करत असून सध्या सुरू असलेलं राजकारण लोकशाहीसाठी घातक असल्याचं म्हटलं. तर रावेरचा विकास झालाय का हे तिथलीच जनता सांगेल असं रोहिणी खडसेंनी म्हटलंय.
भारतीय जनता पार्टीचा आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेच. त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येका पक्षापक्षामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच आहे. पहिले शिवसेना फोडली, नंतर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय. त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे. पण मतदार राजे हुशार आहेत, त्यांना प्रत्येकाला याची जाण आहे की आज रोजी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण चाललंय ते लोकशाहीला किती घातक आहे हे त्यांना माहिती आहे.